प्रमोद भाई बहुत अच्छा काम करते हैं और हम सबके लिए अच्छा काम है उसका और हम सब उसको मानते हैं।
को यहाँ पर पद मिले नगर सेवक का, बहुत अच्छा, वो बहुत अच्छा काम करते हैं। उनके काम के आगे हम लोग उनका साथ देते हैं।
खरं म्हणजे प्रमोद कदम हे घणसोली गावातील स्थानिक म्हणायला हरकत नाही, स्थानिकच आहे. कारण जन्म जरी कराडचा असला तरी तो प्रॉपर घनसोलीवाले आहेत. घनसोली गावात चिंचालीमध्ये राहणार.
और उसका काम इतना अच्छा है कि सबके लिए बहुत अच्छा काम कर रहे हैं. कोई उसका कोई प्रॉब्लम नहीं है, हमारे लिए तो बहुत अच्छा है और हम लोग उसको इतना मानते हैं कि वो भगवान के जैसा है.
घणसोलीमध्ये समाजसेवेमध्ये अग्रगणनेने नाव घेतले जाते ते म्हणजे समाजसेवक प्रमोद कदम यांचे. राजकारणाशी जोडलेली नाळ असणारे प्रमोद कदम हे उच्च शिक्षित आणि अभ्यासू व्यक्तिमत्व असून प्रभागातील सर्वसामान्य नागरिकांना पुढे घेऊन चालणारे व्यक्तिमत्व आहे. राजकारण न पाहता केवळ समाजसेवेचा हा उद्देश मनाशी बाळगून नागरिकांच्या प्रत्येक समस्येला सोडवण्याचे काम ते करत असतात. त्यांच्या या समाजसेवेला साथ लाभते त्यांची अर्धांगिनी अर्थातच योजना प्रमोद कदम यांची. अशा लाडक्या नेतृत्वाचा वाढदिवस म्हणजे त्यांच्या चाहत्या वर्गासाठी एक उत्साहाचे वातावरण. आपल्या वाढदिवसाच्या कोणत्याही प्रकारे गाजावाजा न करता अत्यंत साध्या पद्धतीने त्यांनी आपल्या जनसंपर्क कार्यालयात साजरा केला. यावेळी त्यांना भावाप्रमाणे जपणाऱ्या महिला वर्गाने औक्षण करून तसेच असंख्य दिव्यांची ओवाळणी करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या लाडक्या व्यक्तिमत्वाला शुभेच्छा देण्यासाठी राजकारणातील अनेक पदाधिकाऱ्यांनी, माजी लोकप्रतिनिधी, समाजसेवकांनी, युवकांनीच एवढेच नव्हे तर ज्येष्ठ महिलांनी आणि कार्यकर्त्यांनी त्यांचे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत त्यांना वाढदिवसाचे केक देखील कापले. यावेळी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
नक्कीच एक पक्ष म्हणण्यापेक्षा ते आमचे मोठे बंधू आहेत आणि कदम आहेत आणि कदमांकडून त्यांना शुभेच्छा देणं हे माझं पहिलं कर्तव्य आहे. म्हणून या घणसोली नगरीमध्ये सर्वसामान्यांच्या घरांचा आणि सर्वसामान्यांचा आवाज म्हणून ज्यांची ओळख आहे ते आमचे या ठिकाणी कदम साहेबांचं जे काम आहे एवढं कौतुकास्पद आहे. आणि मीच नाहीये तर आपण या ठिकाणची गर्दी पाहत असाल तर खरोखरच एक सर्वसामान्यांचा अश्रू पुसणारा नेता अशी ओळख प्रमोद कदम साहेबांची या घणसोलीमध्ये आहे. आणि शुभेच्छा नक्कीच देत असताना त्यांना येणाऱ्या या निवडणुकीमध्ये गुलालासह पाहायला आम्हाला आवडेल, याच खऱ्या शुभेच्छा देतो. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये कदम साहेब हे एक चांगल्या ठिकाणी असतील आणि त्याचे संकेत तुम्हाला या ठिकाणी देऊन मी नक्की जातो. धन्यवाद.
हल्ली आता मला 3-4 वर्ष झाले मी घणसोलीला राहायला आलोय. तर आल्यानंतर एक 2-4 महिन्यामध्ये तुमचं दोघांचंही सामाजिक कार्य ज्यावेळी मी जवळून पाहिलं, मी सर्जेराव आमचे आहेत, महेश काटकर आहेत त्यांच्या सानिध्यामध्ये मी जवळून पाहिलं तर सर अचंबित झालो की एवढी सगळी भौतिक सुख असून मला काहीतरी समाजाचं मला देणं आहे, ही उदात्त भावना तुमच्या दोघांकडे आहे. आणि मला वाटतं सर मी डोंगरावरती आहे जुळेवाडीचा, तुमच्या खाली, म्हणजे तुम्ही खाली आता मी वरती डोंगरावरती. तर सांगायचं तात्पर्य की एवढी सगळं ही तळमळ बघून आहे ना खूप अचंबित झालो. मॅमला आम्ही आमच्या पूजेला मी बोलवतो, गोदावरी सोसायटीच्या पूजेला मी मॅमला बोलवतो. ते दोघांचंही समाजकार्य खरंच म्हणजे अचंबित झालो आणि खूप कार्य हे तुमच्या दोघांच्या हातून घडत राहू अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो सर. आणि उदंड आयुष्य लाभो सर तुम्हाला खूप खूप मनापासून माझ्या सोसायटीतर्फे, माझ्या सगळ्यांतर्फे तुम्हाला मनापासून शुभेच्छा. आणि असंच कार्य करत राहा आणि भविष्यामध्ये आम्हाला तुम्हाला नगरसेवक व्हायचं आहे आणि तुमच्या दोघांकडून ती सेवा घडत राहो. पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा. Thank you sir.
Pramod Kadam सरांबद्दल सांगायचं, आज त्यांचा जन्मदिन. खऱ्या अर्थाने आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने साईश्वर सामाजिक सेवा संस्था ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने प्रथमतः घणसोलीच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या मनापासून सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने घणसोलीचा एक समाजसेवक, ज्या समाजसेवकांनी ना जाती धर्म पंथाच्या पलीकडे जाऊन माणुसकी धर्म टिकवण्याचं काम आणि सगळ्या लोकांमध्ये जाऊन सर्वांना न्याय द्यायचं काम त्यांनी केलं, अशा एका व्यक्तिमत्वाला येणाराही काही महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगलं भरघोस यश मिळो असंच आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही सर्वजण त्यांना सदिच्छा आणि शुभेच्छा त्या ठिकाणी देतो आहोत.
म्हणजे प्रमोद कदम हे घणसोली गावातील स्थानिक म्हणायला हरकत नाही, स्थानिकच आहे.
कारण जन्म जरी कराडचा असला तरी तो प्रॉपर घनसोलीवाले आहेत. घनसोली गावात चिंचालीमध्ये राहणार आहे. म्हणजे आम्ही गुरु शिष्याचं आमचं नातं आहे. इतका एक चांगला कार्यकर्ता आणि त्या कार्यकर्त्यांनी आज स्वतःला झुजून पूर्णपणे सामाजिक कार्य कसं करावं त्यांनी तो व्रत उचललेलं आहे. म्हणून आज तो वाढदिवस आहे 50वा. आज 50व्या वर्षामध्ये पदार्पण झाल्यानंतर त्यांना शुभेच्छा देण्यासाठी माझ्यासारख्याला बोलवलं, माझंही भाग्य वाटतं. परंतु ज्ञानेश्वर महाराजांनी एकच सांगितलेलं आहे, जे जो वांछे त्याचे लाहो प्राणी वाहत राहा. जे जे हवंय त्याला ते भगवंतांनी द्यावं अशीच इतक्या शुभेच्छा देतो आणि इथे संपतोय. धन्यवाद.
आज 14 नोव्हेंबर, सर्वप्रथम पंडित जवाहरलाल नेहरूंचा जन्मदिवस आहे, बाल दिवस आहे. मी समाजातील सगळ्या बालकांना बालदिनाच्या शुभेच्छा देते. तसंच आज आपले सगळ्यांचं म्हणजे माझ्या सगळ्या महिलांच्या लाडके भाऊ म्हणजे सर आपले प्रमोद कदम सर यांचा आज जन्मदिवस आहे. काल रात्रीपासूनच सगळ्यांचा शुभेच्छाचा वर्षाव त्यांच्यावरती येतच आहे आणि तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की घणसोलीतले सगळ्यांचे लाडके व्यक्तिमत्व म्हणजेच लाडका भाऊ सगळ्यांचा प्रमोद कदम यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या सर्व भगिनी उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक तसेच छोट्या बालकांपासून ते वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत समाजातील प्रत्येक व्यक्तींनी यांना इकडे येऊन वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा दिल्या आहेत. मी त्याबद्दल त्या सर्वांचे आभार मानते आणि येणाऱ्या काळामध्ये देखील सरांवरती सगळ्यांचंच असंच भरभरून आशीर्वाद आणि प्रेम असावा ही मी सदिच्छा व्यक्त करते आणि आई तुळजाभवानीच्या पुढे नतमस्तक होऊन एकच मागणी मागते की सरांना उदंड आयुष्य मिळू दे आणि आरोग्य मिळू दे. धन्यवाद.
त्याचप्रमाणे प्रमोद कदम यांचा वाढदिवस हा बाल दिनी आल्याने काही बालकांना चॉकलेट्स देऊन त्यांचे कौतुक केले. यावेळी काही नागरिकांनी प्रमोद कदम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.